21 वर्षाच्या नर्तकीच्या नादात माजी उपसरपंचाने आत्महत्या केल्याच्या चर्चा सुरू आहेत. बीडमधील गेवराई तालुक्यातील लुखा मसाला गावचे माजी उपसरपंच Govind Barge यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय होता. त्यामधून ते चांगला पैसासुद्धा कमवत होते. दुसरीकडे राजकारणसुद्धा सुरू होतं. तर विवाहित असणाऱ्या गोविंद यांना एक मुलगी आणि एक मुलगा होता. एकूणच सगळं चांगलं चाललं होतं. पण अशातच गोविंद बर्गे यांना कला केंद्रात जाण्याची सवय लागली, जिथे थापडी तांडा कला केंद्रात त्यांची भेट पूजा गायकवाड हिच्यासोबत झाली आणि हीच ओळख कालांतराने प्रेमसंबंधात बदलली. 21 वर्षाची पूजा दिसण्यात सुंदर, त्यामुळे बर्गे रोज कला केंद्रात जाऊ लागले. तर या काळात पूजावरच्या प्रेमाखातर त्यांनी तिला 1.75 लाख रुपयांचा मोबाईल आणि सोन्याची काही दागिने भेट म्हणून दिले. पण अशातच पूजाने बर्गे यांच्याशी बोलणं पूर्णपणे बंद केलं आणि बर्गे अस्वस्थ झाले. पुढे बर्गे यांनी पूजासोबत संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण पूजा काहीच प्रतिसाद देत नव्हती. अखेर पूजाला भेटण्यासाठी बर्गेंनी बार्शीतील सासुरे गाव गाठलं. तिथे पूजा आणि त्यांच्यात बोलणं झालं. थोड्या वेळाने ते तिच्या घरातून निघाले आणि गाडीत जाऊन बसले आणि स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केली. अवघ्या 34व्या वर्षी बर्गे यांनी आत्महत्या केल्याने अनेकांना धक्का बसला. दरम्यान पूजा गायकवाड हिने गोविंद बर्गे यांच्याकडे गेवराईतील बंगला आपल्या नावावर करा आणि 5 एकर जमीन माझ्या भावाच्या नावावर करा अशी मागणी केली. आणि एवढंच नाही तर तिने गोविंदला थेट धमकी देखील दिली, तो बंगला माझ्या नावावर कर, नाहीतर मी तुझ्यावरती बलात्काराचा गुन्हा दाखल करेल. आणि अखेर पूजाच्या याच मागण्या आणि धमक्यांना कंटाळून बर्गे यांनी आत्महत्या केल्याचे आरोप केले जात आहेत. तर सध्या या प्रकरणात पोलिसांनी पूजा गायकवाड हिच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.